नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Chandrabhan Ugale. अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये उगलेवाडी, दोडी बुद्रुक, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक येथे एप्रिल मेमध्ये पिण्याच्या पाण्याची टंचाई असते. अक्षरशः टँकरने पाणी पुरवलं जातं. अशा परिस्थितीमध्ये या दुर्गम भागात, दुष्काळी भागात आंब्याची बाग उत्कृष्टपणे अशी उभी झालेली आहे. यावर्षी साधारणतः 3-4 वर्षे या बागेला पूर्ण झालेली आहे. यावर्षी एप्रिल मेमध्ये मी या बागेतून 2-2.25 टन इतकं केशर आंब्याचं उत्पादन घेतलं आणि जवळपास 2.5 ते 2.75 लाखाचं उत्पन्न मी या बागेतून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता, इथे आंतरपीक फक्त पावसाच्या पाण्यावरती मशागत करून कोथिंबीर टाकलेली आहे. अतिशय सुंदर आहे. थोड्या दिवसात कदाचित मला या कोथिंबीरीपासून जर चांगले भाव मिळाले तर चांगलं उत्पन्न होणार आहे. तुम्ही बघू शकता. म्हणजेच आपण फळबागेसाठी जे क्षेत्र गुंतवणूक करणार आहे त्यात आपल्याला आंबा बागेचं वन टाईम इन्व्हेस्टमेंट आहे. पुन्हा पुन्हा आपल्याला त्यामध्ये लागवड करणे, त्यासाठी लागवडीचा खर्च, मजूर हे नेहमी न करता करावं लागत नाही. त्याचप्रमाणे आंतर पिकंसुद्धा आपल्याला यामध्ये चांगल्या प्रकारे घेता येतात. बघा, झाडाची वाढ खूप सुंदर झालेली आहे. आणि अशा दुष्काळी भागात जर आपण फळबाग लावली तर शेतकऱ्याला नक्कीच हमखास असं वर्षभराचं उत्पन्न मिळणार आहे. त्यामध्ये बघा, आंबा आहे, नारळसुद्धा आपण लागवड करू शकतो. हा सुद्धा 3-3.5 वर्षाचं नारळाचं झाड आहे आणि ह्या नारळाच्या झाडांना अगदी जमिनीपासून 1 फुटापासून फळ येण्यास सुरुवात झालेली तुम्ही बघू शकता. हे बघा, इथून हे नारळाचे कोंब आलेले आहे आणि आता फळ बाहेर येण्याचा प्रयत्न करत आहे. अतिशय जमिनीपासून तुम्ही बघू शकता 1 फुटापेक्षाही कमी अंतर आहे आणि त्याला फळ सुरू झालेलं आहे. बघा, म्हणजे हमखास उत्पन्न जर घ्यायचं असेल तर आपण मिश्र फळबागसुद्धा लागवड करू शकतो, जेणेकरून आपल्याला वर्षभर त्यातून उत्पन्न सुरू राहणार आहे. मग तुमचं नारळ आहे, आंबा आहे, लिंबोणी आहे, चिक्कू आहे. त्याचप्रमाणे अतिशय कमी पाण्यात येणारं उत्पन्न म्हणजे थाई चिंच, आंबट चिंच, जिला आपण दुर्लक्षित समजतो. बऱ्याच वेळा आपण घरासमोर चिंचेच्या झाडाची लागवड करायची म्हटलं की आपण अशुभ मानतो, परंतु हीच चिंच आपल्याला आपला आर्थिक हातभार लावण्यासाठी एक चांगला पर्याय उपलब्ध झालेला आहे. अतिशय कमी पाणी लागतं, चांगलं उत्पादन होतं आणि मी या माध्यमातून अनुभव घेतल्यानंतर यावर्षी जे फळ विक्री केली, ऑर्गॅनिक पद्धतीने फळ बाहेर काढलं, ऑर्गॅनिक पद्धतीने त्याला पिकवलं आणि विकलं. मार्केटमध्ये खूप मागणी आहे. शेवटी शेवटी मला बागेतली फळं संपल्यानंतर सुद्धा मार्केटमधून मागणी होती की आम्हाला आंबा पाहिजे, तर पुढच्या वर्षी त्यांनी आंबा खाण्याची बुकिंग ह्याच वर्षी केलेली आहे. यावरून तुम्ही समजू शकता की जर आपण चांगल्या गुणवत्तेचा फळ तयार केलं तर आपल्याला चांगलं उत्पादन मिळू शकतं, मार्केटमध्ये चांगली मागणी मिळते, कुठल्याही प्रकारची अडचण येत नाही. त्याचप्रमाणे शेतकऱ्याला हमखास उत्पन्न मिळवून देतं. तुम्ही बघू शकता, हे बघा, अतिशय क्वालिटी गुणवत्ता असलेली रोपं मी सिंधुदुर्ग कोकण इथून आणली होती. तिकडनं आणण्याचं कारण म्हणजे मी तिकडे 2 वर्ष नोकरीला होतो आणि तिथे मी या सर्व आंबा फळबाग, त्याचप्रमाणे काजू, हे बघा काजूचं झाड, हे सर्व नारळ असेल, लिंबूवर्गीय फळं असेल, सर्वांचा चांगला अभ्यास केला आणि सर्व झाडे मी माझ्या शेतात प्रायोगिक तत्वावरती डेव्हलप केली. आणि त्यानंतर मला कल्पना सुचली की आपल्या परिसरातील शेतकऱ्यांना फळबाग लागवडीसाठी जर प्रोत्साहन द्यायचं असेल तर आणि त्यांना चांगल्या गुणवत्तेची रोपं उपलब्ध करून द्यायची असेल तर त्यासाठी आपण एक छोटीशी फळरोप वाटिका तयार करणं आवश्यक आहे. म्हणून मी उगले फळबाग नावाची नर्सरी ऑक्टोबर 2023मध्ये सिन्नर येथे चालू केलेली आहे. तिच्या माध्यमातून आजपर्यंत जवळपास 3000 झाडांची लागवड केलेली आहे. झाडांची लागवड करून मी या धरणी मातेचे होईल तितके ऋण फेडण्याचा प्रयत्न करत आहे. आपणही सुद्धा या अभियानामध्ये धरती मातेला वाचवण्याचं, त्याचप्रमाणे आपलं स्वतःचा आर्थिक भार शेतकऱ्याला जो कमकुवत बनवतो तो नक्कीच या फळबागेतून मिळणार आहे आणि आपण सर्वांनी फळबाग लावावी यासाठी मी आज स्वातंत्र्य दिनानिमित्त सर्वांना आव्हान करीतो की वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरी. प्रत्येकाने किमान आपल्या शेतात उत्पन्न मिळवून देणारे फळझाडे लावावी. त्याचप्रमाणे या धरणी मातेला सुद्धा आपल्याला हरित कशी करता येईल यासाठी छोटासा प्रयत्न करावा. धन्यवाद. ज्यांना कोणाला गुणवत्तायुक्त रोपे हवी असेल त्यांनी नक्कीच माझ्याशी संपर्क साधावा. माझा संपर्क क्रमांक 9922267614. आपल्याला गुणवत्तायुक्त फळझाडे, त्याचप्रमाणे ती फळझाडे लागवड कशी करावी, संगोपन कसं करावं याचं संपूर्ण मार्गदर्शन केलं जाईल. धन्यवाद.